हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाचं अपहरण करून बेदम मारहाण. नमस्कार मंडळी, धाराशिव जिल्ह्यातील कायम प्रसिद्धीच्या झोतात असलेल्या हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाचा अपहरणाचा धक्कादायक प्रकार बुधवारी सायंकाळी घडला आहे. अज्ञात कारमधून आलेल्या 4 ते 5 आरोपींनी हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाचं अपहरण केलं आणि त्यांना बेदम मारहाण केली आहे. या दरम्यान मारहाण झाल्यामुळे हॉटेल मालकावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून या प्रकारामुळे खळबळ उडाली आहे. हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके हे बुधवारी सायंकाळी 7 ते 7:15 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या मालकीच्या हॉटेल भाग्यश्रीसमोर उभे होते. त्यावेळी तिथे एक चारचाकी गाडी आली. गाडीतील लोकांनी नागेश मडके यांच्यासोबत सेल्फी काढण्याची इच्छा व्यक्त केली. सेल्फी काढण्याच्या बहाण्याने जवळ जात त्यांनी मडके यांना गाडीत ओढलं. गाडीमध्ये असणाऱ्या 5 जणांनी मडके यांना गाडीमध्ये जबर मारहाण केल्याचा आरोप मडके यांनी केला आहे. हॉटेलकडून ही गाडी धाराशिवकडे नेण्यात आली. अपहरणकर्त्यांनी मडके यांना जीवे मारण्याचा डाव रचला होता, असा आरोपही नागेश मडके यांनी केला आहे.